नमस्कार मित्रांनो, मी संतोष रोडे पाटील. आज आम्ही आमच्याच बागात म्हणजे विठ्ठल हरिश्चंद्र रोडे पाटील यांच्या बागेत आलेलो आहोत. आपण आज ह्या विषयावर चर्चा करू की पावसाळ्याच्या काळामध्ये कोणते कोणते कारणं आहे ज्याच्यामुळं गळ होते, फळगळ होते आणि ती फळगळ होऊ नये म्हणून काय काय काळजी शेतकऱ्यांनी घ्यायची असते. तर आपण आज Yogesh Mhaske सरांसोबत ह्याविषयी चर्चा करूयात की पावसाळ्याच्या काळामध्ये गळ होण्याचे कोणते कोणते कारणं असतात आणि ती गळ होऊ नये म्हणून काय काय करायचं. राम राम.
राम राम.
तर सर, आता पावसाळा सुरू झालेला आहे. ह्यावेळेस थोडासा लवकर सुरू झाला, मेमध्येच पाऊस झाला यावेळेस पाहिला आणि आता आपण जूनमध्ये आहोत, आज वीस तारीख.
हो हो.
तर सर, आता हे पावसाळ्याच्या काळामध्ये बऱ्याचशा शेतकऱ्यांची कंप्लेन असते की खूप गळ होते. कोणत्या कोणत्या प्रकारच्या गळी होतात पावसाळ्याच्या काळामध्ये?
पावसाळ्यामध्ये सर <clears throat> जी गळ होते याच्यामध्ये सर्वप्रथम देठ लॉक होऊन जी गळ होते, त्या देठाजवळ मोसंबी पिवळी होते आणि ती देठाला सोडून देते आणि ते देठ वाळत वाळत पाठीमागं जातं.
जलमगरी म्हणतो आपण.
मगरी स्वरूपाची जी गळ असते तिचा परिणाम जास्त दिसतो आपल्याला बागेत. तर मग हा जो परिणाम आहे मगरीचा तो का वाढतो, तर याला अनेक कारणं आहे सर. तर याच्यात सर्वप्रथम आपण जी मोसंबी बागेत वारंवार मेहनत करतो यामुळे पण होऊ शकतो. कारण काय होतं, आपण आंब्या बहारामध्ये तानाच्या वेळेत जी मेहनत करतो त्यावेळी आपला जारवा तुटलेला असतो. त्यानंतर तो जारवा थोडा विकसित होतो, तो पूर्ण त्याचा विकसित होण्याचा काळ जो असतो हिवाळा उन्हाळा, तेवढा तो जारवा विकसित झालेला नसतो त्यावेळेत. कारण जेवढं पाणी जाईल आपलं, जेवढं व्यवस्थापन राहील, ड्रीपवरचं असो फ्लडचं पाणी असो, त्यानुसार तो जारवा ॲक्टिवेट होतो किंवा विकसित होतो. तो जारवा जेवढा विकसित झाला का तो परत आपण मे एंडला जी मेहनत करायची असते आपल्याला, कारण पावसाळ्यामध्ये आपल्या बागेमध्ये तण खूप होऊन जातं आणि पावसाळ्यात आपल्याला अनेक कामं बागेत करायची असतात. मग आपण त्यावेळी जी मेहनत करणार असतो त्या मेहनतीतून आपलं रोटा हिटर असो किंवा जी हलक्या स्वरूपाची मेहनत असो याच्यातून पण तो जारवा तुटला जातो आणि त्यानंतर मग पाऊस होऊन जातो त्याच्यावर. आणि पाऊस जास्त प्रमाणात झाल्यानंतर मग काय होतं, जमिनीमध्ये जे बुरशा असतात सुप्त अवस्थेत पडलेले, जसं फायटोप्थोरा, फ्युझरियम यासारख्या ज्या बुरशा असतात त्या ॲक्टिवेट होऊन जातात, कारण मूळ तुटलेलं असतं आपलं त्या मेहनतीतून. आणि त्या बुरशा मग आपण जे तणाचं नियंत्रण केलेलं असतं, मग जमिनीतलं जे तण आपण काढलेलं असतं त्यावेळेस, आणि मग त्यावेळेत हे जे फंगस बुरशी असते त्याला मग खाली जमिनीवरती काही राहत नाही. मग अशा वेळी ती जी बुरशी असते ती आपली झाडांच्या खालच्या भागाच्या पानांवर तिचे तपकिरी कलरचे स्पॉट यायला चालू होऊन जातात. हळूहळू ते पान मग कडक होऊन ते झाडाला सोडून देतं. मग पानांची संख्या कमी होत चालती, झाडात अन्न निर्मिती कमी होत चालती त्यामुळं, आणि ते स्पॉट आपल्या फळांवर पण दिसायला लागतात आणि मग त्यामुळं फळगळती पण चालू होऊन जाते. आणि ती जी बुरशी असते ती पानामार्फत आपल्या झाडांमध्ये मग फळांच्या देठापर्यंत पोहोचते आणि मग तिथं जे काही फंगस तयार होईल त्यातून ते फळगळ चालू होऊन जाते.
आता हा आपलाच बाग आहे आणि आपल्या बागामध्ये आपलं नियोजन जे आहे पहिल्या दिवसापासून चालू आहे.
हम्म.
म्हणजे आंब्या बहार ज्यावेळेस धरायचा होता तर तेव्हापासून काय काय करायचं सगळ्या गोष्टी तुमच्या नियोजनामध्ये सगळ्या चाललेल्या आहेत आणि त्याचा रिझल्टही आपल्याला दिसतो आहे की आपल्या झाडांचा डेरा आहे किंवा आता हे साडेसहा वर्षाचे झाडं आहेत आणि साडेसहाच्या वर्षाच्या हिशोबाने आपले झाडं, फळांची संख्या, त्याच्यासोबत पानांची संख्या, डेरा आणि यासोबतच आपण ज्यावेळेस फवारणीचं शेड्यूल बनवलं तर मार्च एप्रिलपासून आपण ज्या रेग्युलर फवारण्या सुरू केल्या त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही ह्या गोष्टी सांगितल्या की आपण बुरशीजन्य रोग होऊ नये, पुढं इन्सेक्टिसाईडचा अटॅक होऊ नये, तर याच्यासाठी तुम्ही काही औषधी वगैरे सजेस्ट केली होती.
हो. हम्म, हम्म. पानां हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म. हम्म. वेळोवेळी आपण जसं जसं वातावरणात बदल झाले किंवा मेहनत झाल्यानंतर किंवा आपल्या बागेतलं गवत खुरपणी झाल्यानंतर आपण वेळोवेळी ते जे जे बुरशीनाशक गरजेचे होते ते आपण फवारणीतून, जे इन्सेक्टिसाईड म्हणजे जे कीटकनाशक गरजेचे होते ते फवारणीतून दिले. त्यासोबत आपण पावसाळ्याच्या सुरुवातीला मायक्रोन्यूट्रन हा तर डोस दिलाच अन्नद्रव्याचा, त्यासोबत आपण रेडोमिल गोल्ड सारखे जे फंगीसाईड जमिनीतून जायला पाहिजे.
मायक्रोन्यूट्रिएंट्सचा डोस नऊशे नऊ झालं बायोमध्ये.
हो, कारण काय होतं, जी तुमची जुनी मूळ झालेली असते याच्यावरती काही रोगराई असते आणि पावसाळ्याच्या वेळी जेव्हा ती मूळ सगळी आपली सक्रिय होऊन जाते, मग याच्यातून जे काही फंगस जे बुरशी तयार झाली असते ती परत आपल्या झाडामध्ये यायला चालू होऊन जाते, वाहिनीतून वरती येणं चालू होऊन जातं.
आता आपण फंगीसाईड फंगीसाईड बुरशी नाशक वगैरे आपण पण रोटेशनमध्ये मारलं, कधी साप मारलं, कधी बाकी मारलं.
हो हो, चेंज करत करत आपण कंटेंटनुसार चेंज केलं.
हां,
आणि मग ही जी ज ॲक्टिवेट जी बुरशी झालेली असते सर पाऊस आल्यानंतर, ती मग ती मुळावाटा परत झाडात ये येऊन मग ती झाडातली फळाला म्हणा पानाला म्हणा नुकसान करायचा प्रयत्न करत असते. त्यामुळं आपण सुरुवातीचा पाऊस झाल्यानंतर जे बुरशीनाशक जमिनीतून जायला पाहिजे, आपण जे अन्नद्रव्यासोबत बुरशीनाशकची ट्रीटमेंट करतो ती फार महत्त्वाची. आणि आपण ती मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलेले आहे की आपल्याला ती ट्रीटमेंट रेडोमिल गोल्डसारखी औषधी जमिनीतून सोडायची.
आणि सोबतच आपण जसं मिंगी सही काय म्हणतो मिलीबग आहे, नाही मिलीबग आहे, त्याच्यासाठी सुद्धा आपल्याला एप्रिल मेमध्ये थोडासा आपल्याला दोन चार झाडावर दिसलं, आपण सगळ्या झाडावर फवारणी त्याची मारून घेतली.
मंगोमाईट मंगोमाईट मिलीबग आहे, त्याच्यावर केली आपण, खोडावरती केली, गवतावरती पण फवारणी करून घेतलेली आहे.
तर त्यामुळं आज आता जूनच्या शेवटी शेवटी आपल्याला एकाही फळावर आपल्याला मिलीबग वगैरे काही दिसत नाही.
ते होतंय सर. परत डेट लॉकचा कुठं प्रॉब्लेम दिसत नाही आपल्याकडं.
हम्म.
म्हणजे जे डेटापासून लॉक होत आहे, काडी वाळत चालते, डायबॅक जो प्रॉब्लेम आहे किंवा मगरीसारखा प्रॉब्लेम आपल्या बागेमध्ये आपल्याला कुठेही आढळून आलेला नाही.
सोबत फळाची क्वालिटी त्या हिशोबाने सुधारली.
हां, आणि यासोबत ज्या बागेमध्ये मंग मंगोमाईटचा जर प्रादुर्भाव असेल तर त्यांनी पर्याय करावा सी ओ सी सोबत फॉसेटिल अडीच एम एल आणि सी ओ सी तीन ग्राम प्रति लिटरला स्प्रे घ्यावा त्यांनी. त्यासोबत एक आठ ते दहा दिवसानंतर ट्रायकोडर्मा आणि सुडोमोनस याचा पण एक दोन जसं प्रमाण असेल त्या प्रमाणानुसार लिटरला दोन तीन एम एलला त्यांनी स्प्रे करावा. त्यांना त्या जे मगरीमुळं गळ होते याच्यावरती बऱ्यापैकी कंट्रोल मिळेल. आणि त्यासोबत जे जमिनीतून आपल्याला अपटेकिंग प्रोसेस कशी वाढवावी, आपण आता त्याच्यामध्ये आपल्याकडे वेगवेगळे पर्याय, आपण स्लरीद्वारे अपटेकिंग प्रोसेस वाढवतो, काही न्यूट्रियन्स आपण जमिनीतून द्यायचा प्रयत्न करतो, त्याचसोबत आपण जेव्हा वातावरणात बदल तेव्हा पानातून अन्नद्रव्य द्यायचा प्रयत्न करतो, जेणेकरून आपल्या फळांना आणि झाडांच्या पानांना किंवा मुळांना कुठेही डिस्टर्ब होणार नाही किंवा झाडाचं जे सायकल चालू आहे अपटेकिंग प्रोसेसचं जे अन्नग्रहण करण्याची जी प्रक्रिया चालू आहे याच्यामध्ये कुठेही बदल होणार नाही, त्यामुळे आपल्या झाडामध्ये कुठं नुकसान होणार नाही याची काळजी आपण सुरुवातीपासून घेतो, म्हणून आपल्याला हे नुकसान आज दिसत नाही.
आणि आता आपण शेतकरी शेतकरी मित्रांना आपण स्लरी करायचं सांगतो.
हम्म.
आता स्लरी केल्यानंतर झाडं कसे होतात याचंसुद्धा आपल्याला उदाहरण दाखवायचं होतं.
हम्म. हो
जसं आपल्याच बागेमध्ये मागच्या वर्षी ह्या बाजूनी त्या बाजूला बघितलं किंवा ह्या बाजूने त्या बघितलं तर आपल्याला गॅप दिसायचा.
हो हो
आता आज आपण कुठेही कोणत्याही लाईनमध्ये जाऊन बघितलं तर आपल्याला तो गॅप दिसत नाही.
हम्म. हो सर, पाठीमागं बस.
तर स्लरीचा काय फायदा असतो हे जर बघायचं तर जवळजवळ सगळ्या झाडांची जी फळ स फांदे फांद्यांची संख्या आहे किंवा आपले पानं आहेत आणि पानाचं साईज बघा म्हणजे
हम्म, हम्म. हा जो झाडाचा घेरा बनायला पाहिजे, माल माल फांद्या वाढायला पाहिजे, पानांची संख्या वाढायला पाहिजे, कारण प्रत्येक पस्तीस छत्तीस पानामागे एक फळ असलं पाहिजे, जेणेकरून त्या फळांचा विकास होतो आणि झाडाचा पण विकास होतो.
आणि वर्षभर स्लरी करण्याचा खूप फायदा होतो.
त्याचा फायदा आपल्याला आता बागेत दिसतोय. एवढा माल असताना सुद्धा बागेमध्ये आपल्या आघारी काढतंय बाग, आघारी चांगल्यापैकी निघतात, त्याच्यासोबत जी ती त्याची काडी आहे तिच्यात पण मॅच्युरिटी चांगली दिसते आपल्याला. त्यासोबत जुनं पान आपल्याला डेव्हलप झालेलं दिसते, त्याच्यावरती पाहिजे त्या प्रमाणात ग्रीनरी दिसते आणि नवीन जे पान निघते ते रुंद आणि लांब निघतंय. म्हणजे झाडामध्ये आपल्या जे अन्नग्रहण करण्याची जी प्रक्रिया आहे याच्यामध्ये वाढ झालेली आहे सर, अन्नग्रहण करण्याची.
आता फळ संख्या जास्त असल्यामुळं फळसंख्या जास्त असल्यामुळं आगाऱ्यावर जात नाही, पण तरी थोडेफार जे पानं निघाले ते पण रुंद पानं आहेत.
हम्म. रुंद आणि त्याची क्वालिटी पण बघा ना सर. आज या झाडांचा घेरा बघा, या झाडाला आज तुम्हाला पुढच्या वर्षी आज जर तुम्हाला पन्नास किलो माल दिला तर पुढच्या वर्षी सत्तर ऐंशी किलो माल द्यायला त्याला काहीच अडचण नाही. त्या पद्धतीत आपण शेड्यूल तयार करतोय किंवा झाडासोबत जातोय आपण.
तर आता शेतकरी म्हणतात की सर शंभर किलोचं झाड कसं असतं?
हम्म.
आता आपलं झाड अजून शंभर किलोचं तर नाही आहे, पण सत्तर ऐंशी किलोचं झाड बिलकुल आपल्याला आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आणि असे झाडं जर डेव्हलप झाले तर एका झाडावर सत्तर ऐंशी किलो माल निघणं काहीही अशक्य नसतं. पण याच्यासाठी शेतकऱ्यांना रेग्युलर लेवलवर स्लरी करायला पाहिजे, रेग्युलर लेवलवर फवारण्याचं शेड्यूल घ्यायला पाहिजे.
नियोजन पाहिजे, अन्नद्रव्याचं नियोजन पाहिजे, झाडामध्ये पाण्याचं नियोजन पाहिजे, बागेतले मेहनतीचं नियोजन पाहिजे, बागेतले तण व्यवस्थापन पाहिजे, खताचं नियोजन, सगळ्या गोष्टीचं तुम्ही वर्षभरात जे नियोजन कराल त्यानुसार तुमचा फळबागेमध्ये बहार अवलंबून असतो, उत्पादन अवलंबून असतं आणि झाडांची ग्रोथ अवलंबून असते.
आता एक गवताचं नियोजन, जसं आपल्या बागेमध्ये आता आपण जर बघितलं तर गवत दिसेल.
हम्म.
आपण मध्ये जो पाऊस झाला होता त्याच्या अगोदर आपण याचा मधल्या भागामधून रोटा मारला होता आणि त्यानंतर पाऊस आला तर गवत वाढलं, पण आपण ठरवलं की महिनाभर गवत काढायचं नाही आहे आपल्याला.
हो हो.
तर आता हे आपण तुम्ही का सांगितलं की महिनाभर गवत नाही काढायचं म्हणून सर?
सर, आता आपण जर गवत डिस्टर्ब केलं बागेमध्ये तर आता ओल राहणार आहे आणि जमिनीमध्ये जी बुरशी ॲक्टिवेट झाली ती आता जी गवतासोबत चालू आहे तिचा प्रोग्राम, तो तिचा जर इथलं गवत नष्ट झालं तर मग तिला बुरशी ती तुमच्या झाडावरती येणार आहे, पानामार्फत म्हणा, खालच्या घेऱ्यामार्फत म्हणा, किंवा मग हे रूट तुमचे तुटल्यानंतर जे तुमचे सक्रिय रूप मूळ आहे, हे मुळं तुटल्यानंतर तुमच्या मेहनतीतून जे सक्रिय मूळ आहे त्या मुळांना पण त्या बुरशींचा अटॅक वाढून जाईल आणि मग जी आपली झाडाची अपटेकिंग प्रोसेस आहे याच्यामध्ये डिस्टर्ब होईल आणि ती बुरशी मग तुमची त्या मुळावाट झाडामध्ये चालू होईल आणि ती मग तुमच्या पानांना, फळांना, याच्या गळीसाठी किंवा त्या जे बुरशीजन्य रोगांसाठी निमंत्रण होईल. त्यामुळं आपण सध्या जे गवत आहे आता बागेमधलं ते आपल्याला जागेवरच ठेवायचं आहे आणि याला थोडं एक आठ दहा दिवसामध्ये जशी वापस होईल त्यानुसार आपल्याला कटर मारून घ्यायचं आहे किंवा मग ह्या भागामध्ये आपल्याला जे मोसंबीमध्ये काही नवीन आलेले तणनाशक या पद्धतीत आपण वापरून जो आपला रूट झोन आहे किंवा जो आपला मुळांचा कक्ष आहे तो भाग सोडून तणाचं नियंत्रण करायचं आणि त्या कक्षातल्या तणाला आपल्याला खुरपणी करून किंवा ब्रश कटर वापरून जिथल्या तिथं ठेवायचं आहे.
हां, आपण तरी थोडंसं मध्ये हे रोटा मारला होता त्यामुळे गवत कमी आहे.
हो
काही बागांमध्ये आता कमरेपर्यंत गवत आहे, त्यांना कोणत्याही प्रकारची फवारणी करायची, आतमध्ये जायचं म्हणजे हिंमत होत नाही.
हो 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 हो.
अशा शेतकऱ्यांनी काय करावं?
सर, त्यांनी एकच पर्याय ग्रास कटर वापरावं.
मधल्या भागामध्ये तणनाशकसुद्धा मारू शकतात.
नाही सर, मधल्या भागातही त्यांनी जर कमरे इतक्या याच्यात तणनाशक वापरलं तर ते झाडांवर उडू शकतं शंभर टक्के, कारण तुम्हाला तेवढं वरती नोजल पकड नाही आणि ते हवेतून याच्यातून झाडावर उडणारच आहे ते. त्यामुळं तणनाशकचं काम ज्याच्यावर पडणार ते जाळणार ते, त्यामुळं त्या गोष्टी करायच्या नाही. जे जिथं गवत कमरे इतकं झालेलं आहे तिथं जर चांगली वापसा कंडिशन झाली तर ते रोटा हिटर मारू शकतात, पण जर वापसा कंडिशन नसली, पाऊस लागून राहिला तर त्यांनी कटर मारणे आणि वरती फवारणी करून घेणे.
चालेल, अजून काही सांगायचं सर आपल्याला?
नाही, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी सध्या गरजेची होती तेवढी माहिती आपण शेतकऱ्यांना द्यायचा प्रयत्न केला.
चालेल. तर शेतकरी मित्रांनो, मी संतोष रोडे पाटील, आज माझ्याच बागेमध्ये आपण व्हिडिओ काढतोय म्हणून मी एक रिक्वेस्ट करतो की या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि बाकी शेतकरी मित्रांना हा व्हिडिओ दाखवा, जेणेकरून ह्या पावसाळ्याच्या काळामध्ये जी काही रोगराई बागेमध्ये होऊ शकते ती शेतकऱ्यांची होऊ नये, त्याच्या अगोदरच त्यांनी प्रिकॉशनरी कंडिशन घ्याव्यात. तर त्यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त सर्क्युलेट करा. धन्यवाद.
धन्यवाद सर.